आज ब- बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिन आहे आणि ह्या दिवशी आपण ते त्यांची आठवण करून फक्त आठवण करतो असं नव्हे, पण त्यांचं कार्य काय आहे ते पाहून त्यांच्या पावलावर पाऊल आपण टा सर्व टाकत जाऊन सम सर्वांच्या दृष्टिकोनातून, जनतेच्या दृष्टिकोनातून योग्य दिशा आपण सगळ्यांना देत जातो आहे.
रायगडावरती खरं तर काल सोहळा झाला महाराज साहेब, कसं पाहता या सोहळ्याकडे?
अमित शहा येऊन गेले.
नवीन कायदा करावा असं वाटतोय का?
मला अजून ते समजत नाही की आहे त्या कायद्यामध्येच तर तरतुदी पुष्कळ आहेत, जे जि जिथून त्याच्यावर ॲक्शन लवकर आणि योग्य ॲक्शन घेता येईल ती घेतली पाहिजे.
खरं तर केंद्रीय मंत्री तिथे आले होते रायगडावर. रायगडावर केंद्रीय मंत्री आले होते अमित शहा, त्यांनी विविध घोषणा केल्या. केंद्रीय मंत्री अमित शहा रायगडा येऊन घोषणा केल्या कायद्यासंदर्भातल्या, काय वाटतं?
त्यांना कायदा करायचा तो करू शकतील. याच्यापेक्षा स्ट्रिक्ट कायदा जर करायचा असला तर ते त्याला काही हरकत नाही आहे.
ठीक आहे, ओके.